उद्या आहे मकर संक्रांत आणि उद्या आपल्याला सुगड पूजायची असते. तर सुगड म्हणजे तुम्हाला माहिती आहे, छोटे बोळकुळे असतात, त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या, हरभरा, ऊस, गाजर, बोरं हे सर्व काही टाकावं लागतं.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज इथे ना छान अशी मस्त मी भोगीची भाजी बनवली आहे, सुकीच बनवली आहे, कारण पूजाला आहे ना डब्यावरती टिफिनला द्यायची आहे ना. आणि पोळ्याही झाल्या आहे माझ्या आणि पूजाची कॉफी पण इथे ठेवलेली आहे बनवून. आता आहे ना पूजा मस्तपैकी तयार झाली आहे.
पूजा मॅडम मस्तपैकी रेडी झाल्या आहे आणि चाललंय हॉस्पिटलला.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि कशी दिसते आपली पूजा
कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त ब्लॅक साडी घातलेली आहे, केस ओलेच आहे, मस्त दिसते.
बाय.
आता निघ, पावणे नऊ वाजले, पप्पांना सांग सोडून द्यायला बस स्टॉपवर.
पप्पा चलो.
आज पहिल्यांदा पूजा साडी नेसून हॉस्पिटलला चालली होती आणि साडी नेसण्यात बराच वेळ गेला, त्यामुळे मग तिला उशीर पण झाला होता. आज तिचे पप्पा तिला बस स्टॉपवरती सोडताय, नाहीतर ती रोज पायी पायीच जाते, कारण बस स्टॉप पण पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, जास्त काही लांब नाही आहे त्यामुळे. तर चला आता दुधाची पिशवी आलेली होती तर दूध पण तापवते आणि हे दूध गाईचंच आहे, चांगलं आहे. मागे मला कमेंट आले होते की कोणतं दूध वापरतात, तर मी गाईचंच दूध वापरते. पंचेचाळीस रुपये लिटर, तर मी ना रोज एक लिटर घेते, मुलांना लागतं प्यायला. आता दूध तापवते आणि मिस्टरांसाठी ना मस्त मसालेदार चहा बनवला आहे, तर त्यांना चहा देते. त्यांना चहा देण्याच्या आधी गणपती बाप्पांना ठेवत असते मी.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा, सुखासमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे भोगी, तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे, पण मला त्याआधी तुम्हाला एक सांगायचं आहे. बरेच जण व्हिडिओ बघतात, व्ह्यूज पण छान असतात आपल्या व्हिडिओला रोजचे, पण बरेच जण आहे ना, अर्ध्याच्या वर लोक आहे ना, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली सबस्क्राईब करायला विसरतात. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडतात, तुम्ही व्हिडिओही बघतात, पण चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरतात. तर जे घंटीचं बटन आहे ना ते पण प्रेस करत जा, म्हणजे इथून पुढचे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला येतील, व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्व काही व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर चला काल मी ना काळ्या रंगाची पॅन्ट आहे ना कलरिंग केली होती, तुम्ही बघताय एकदम काळी भोर झालेली आहे, छान झालेली आहे मस्त. तर चला सुकली पॅन्ट, थोड्या वेळाने मी काढून घेईन. रात्री टाकली होती मी दोरीवरती इथे तारेवरती, पण रात्र रात्री म्हणजे ऊन नसतं ना, सावलीच असते, तर मी ठेवली जरा वेळ, म्हटलं सुकू देऊ, त्यानंतर मग खाली घेऊन जाईल. तर आज आहे भोगी. बऱ्याच जणांना माहिती नसेल भोगी म्हणजे काय, भोगीचा सण आपण का साजरा करतो. वर्षातला पहिला सण म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी नवीन कपडे घालतात, नवीन अल अलंकार घालतात आणि छान छान मस्त उष्णता वाढवणारे पदार्थ बनवतात. जसं तीळ लावून बाजरीची ज्वारीची भाकरी बनवली जाते. त्याचबरोबर आपली मिक्स भाजी, भोगीची भाजी म्हणतात ना, जे पण पदार्थ या सीझनमध्ये पदार्थ म्हणजे जे पण भाज्या आपल्या या सीझनमध्ये येतात ना, हेमंत ऋतूमध्ये भोगीचा सण येतो. आणि हिवाळा असल्यामुळे ना शेतामध्ये सर्वीकडे हिरवळी असते आणि भरपूर प्रकारच्या भाज्या आहे ना हिवाळ्यामध्ये छान छान मिळतात. तर आपण त्या भाज्या आणतो, त्याची मिक्स भाजी बनवतो तीळ घालून, आणि तीळ घालून आपण पाण्यामध्ये आंघोळ करतो. तर आजच्या दिवशी भोगीच्या दिवशी पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची असती, केस धुवायचे असतात. तर सकाळी सर्वांना मी पाण्यामध्ये तीळ दिले, पूजाने पण केस धुतले, तिने तर खूप छान मस्त साडी घातली, तुम्हाला दाखवली मी. आणि भोगीच्या सणाच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं असतं थोडक्यात तुम्हाला सांगते, कारण जास्त मला माहिती नाही, पण जेवढा माहिती आहे पूर्वी आजी आई सासूबाई सांगायच्या, तर ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर भोगी हा सण आपण का साजरा करतो, कारण भोगी म्हणजे भोग देणे. आपण देवाला नैवेद्य दाखवतो म्हणजे भोग देणे, आपण प्रत्येक क्षणाचा आनंद उपभोग करतो. तर आजच्या दिवशी सणच आहे हा, तर आजच्या दिवशी आपण मस्तपैकी आनंदाने हा सण साजरा केला पाहिजे. भोगीची भाजी, तेल लावून बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजे. जे पदार्थ उष्णता वाढवणारे असतात ना ते आपण खाल्ले पाहिजे. मिक्स भाजी जे आपण वांग, गाजर, मटार, पावट्याचे शेंगा वगैरे ते सर्व घालून करतो. मी तुम्हाला रेसिपी पण शेअर केलेली आहे. आणि सकाळी पण मी पूजाला डब्याला भोगीचीच भाजी केली, तर तिला पो चपात्याच दिल्या, बाजरीची भाकरी नाही दिली डब्यावरती. तर मी म्हटलं आता चला आपण करू नंतर बाजरीची भाकरी. त्याचबरोबर देवांना आंघोळ घालायची, आपण आंघोळ तर रोजच घालतो देवांना, आपण नैवेद्य दाखवायचा भुजीच्या भाजीचा आणि भाकरीचा. त्यानंतर सूर्यनारायणांना जल अर्पण करायचं, तसं तर रोजच सूर्यनारायणाला जल अर्पण केलंच पाहिजे. तर तुम्हाला सांगते, मी कधी कधी करते, कधी कधी विसरते, कारण मिस्टर नित्यनेमाने जल अर्पण करतात. तांब्याचा तांबा तांब्या माझा खालीच असतो, रोज जल अर्पण करतात ते सूर्यनारायणाला आणि पिंपळाच्या झाडाला. तर त्यांचं डेली असतं, मी आपलं कधी जमल तेव्हा करते, खरं सांगते. तर चला आता मी आज आणि उद्या पण करायचं आपल्याला सूर्यनारायणाला पाणी जल, कारण मकर राशीत सूर्यनारायण ते संक्रांतीला येतात. तर तीळ संक्रांतीला आपण काळे कपडे घालायचे नाही, हे सर्व काही मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले, का घालायचे नाही त्यावरती सर्व माहिती पण सांगितलेली आहे. आणि आता मी खाली जाणार आहे, बरेच काम आहे मला खाली जाऊन, ती सर्व काही कामं करते आणि इथून पुढचा व्हिडिओ काय असणार आहे काय नाही सर्व बघत राहा. कारण आज मी जाणार आहे मळ्यात. मळ्यात म्हणजे आमच्या शेतामध्ये, कारण उद्या आहे संक्रांती, मला गव्हाच्या ओंब्या आणायच्या आहे. बरेच दिवस झाले बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की ताई शेतातले पण व्हिडिओ शेअर करा. आणि आज छानपैकी मस्त स्वयंपाक बनवून काहीतरी चटणी भाकरी बनवून मळ्यातच जाणार आहे, तिथेच जेवण करणार आहे. आणि जे काही बोरं हरभरे हरभऱ्याचे हे लागतात ना, गटाणे म्हणतो आम्ही, तर ते सर्व काय मी मळ्यातूनच घेऊन येणार आहे. ऊस असला तो ऊस, नसला तर मग बाजारातून. आणि तर म्हटलं चला मळ्यात जाऊ, थोडासा तुम्हालाही दाखवते तिथलं काय आहे काय नाही, काय काय पीक केलं आहे आम्ही, सर्व काय बघा. आणि भोगीचा सण छानपैकी मस्त साजरा करा. तर आजचा व्हिडिओ तर तुम्हाला उद्याच येईल, पण बघा. चला.
मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाच्याच घरामध्ये तिळाचे लाडू, तिळाची वडी बनवली जाते आणि संध्याकाळी ना एकमेकांना देऊन म्हणतात की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पण कधी कधी काय होतं, आपण तिळाचे लाडू किंवा वडी बनवतो आणि अचानक आपली रेसिपी फसते, तर आपला सर्व काही मूड खराब होतो. आणि रेसिपी फसल्यानंतर मग काय करायचं याचं, तर हा विचार आपल्या डोक्यामध्ये येतो. आणि माझं आज आहे ना तेच झालंय, माझी रेसिपी बिघडली, फसली. मी तिळाच्या वड्या करणार होते, पण वड्या न करता वेगळंच काहीतरी बनवलं आहे. पुढे बघा पण काय बनवलं आहे मी. माझ्यासारखं तुमचंही कधी कधी होत असेल असं. मला ना तिळाच्या वड्या करायच्या होत्या, पण हे असं झालं, सर्व काही मिश्रण माझं आहे ना असं कोरडं झालं, भुरभुरं झालं आणि थोडंफार असं कडक पण झालं. तर म्हटलं आता काय करायचं, तर मग मी ना मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व काही मिश्रण असं बारीक करून घेतलं, थोडंसं रवाळ, आणि त्यामध्ये ना पाव वाटी साजूक तूप गरम करून टाकलं. आधी पाव वाटी टाकलं, नंतर पुन्हा पाव वाटी टाकलं, तर अर्धी वाटी साजूक तूप मी याला वापरलं आणि हाताने ना हे सर्व काही असं एकत्र एकजीव करून घेतलं. आणि लाडू वळता येतोय की नाही बघितलं, आणि तुम्ही बघितलंच लाडू किती पटकन असा मस्त बनला आहे, वळला गेला आहे. मला पण आधी असं वाटलं की लाडू होतो की नाही, पण लाडू खरंच खूप भारी झालेला होता, एकदम असा छान असा मस्त खुसखुशीत रुचकर. तर हे बघा तोडून पण दाखवते मी, एकदम मस्त झालेला होता. तर हे लाडू आहे ना मी खूप पटकन असे मस्त वळून घेतले आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी झाले होते हे लाडू. तर मला पण आधी ना टेन्शन आलं, पण मी ना थोडंसं डोकं लावलं, आयडिया लावली आणि छान असे मस्त हे लाडू बनवले. म्हणतात ना करायला गेलो गणपती आणि झाला मारुती, अशी काही आज माझी गंमत झालेली आहे. त्यानंतर मग सकाळचं जेवण बनवलं, स्वयंपाक, तर तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली, कारण आज देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे ही सुकी भोगीची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी पण बनवली आणि इकडे कढईमध्ये ना भोगीचीच भाजी ही पण तर थोडीशी अशी रस्सा असलेली बनवली मी, कारण सकाळी जी भाजी बनवली ना तर ती काय मी देवांना ठेवलेली नव्हती, ती पूजाला दिली. त्यानंतर मग मी पुन्हा दुसरी भाजी बनवली, तर थोडी रस्सा असलेली बनवली, कारण बाजरीच्या भाकरीसोबत थोडीशी अशी छान लागते खायला. आणि देवांना नैवेद्य दाखवला. आता दुपारचे दोन वाजले.
चला आता सर्व काही घरातलं काम आवरलंय, डब्बा पण घेतलाय आणि आता चालली मी मळ्यामध्ये. धुणं भांडी करणाऱ्या ताई पण येऊन गेल्या.
तर भांडे वगैरे घासलेले. राहुल, ए राहुल, ते भांडे पटकन घरात ठेव. हां चला, कासवाला हां टाका टाका.
त्याच्यातून काही पोळे ठेवायचे, कुत्रा आलं तर त्याला द्यायला.
आली मी आता मळ्यामध्ये. खूप दिवसांनी तुम्हाला मी आज आमचा मळा म्हणजे आमचं शेत दाखवते. तर चला, स्टँड पण आणलाय मी. इथून तिथून हे सर्व काही कांदे लावलेले आहे. लहान आहे अजून, कारण लावून फक्त बारा तेरा दिवस झाले कांदे लावले. आणि इकडे गहू आहे, तर हा गहू याला पाणी भरताय का?
नाही, हा सुटलाय.
मग तिकडच्या गव्हाला का? तिकडे पण गहू आहे, आपण जाऊ तिकडे. आणि इथून तिथून ही पट्टी पूर्ण कांदे लागलेले आहे. आणि तिकडे जो मोकळा परिसर दिसतोय ना, तिथं काहीच पीक नाही केलेलं, कारण पाऊस झाला नाही ना, त्यामुळे ते पडित आहे. आणि हे पण कांदेचे. तसं पाहिलं गेलं तर या वर्षी ना खूप नुकसान झालेली आहे, म्हणजे पाऊस कमी झाल्यामुळे ना पडीत राहिलंय शेत आणि कांदे पण खूप उशिरा लागले गेले. तर आता चला पुढे जाऊ. तिकडे विहीर आहे, लसूण लावलेला आहे, तो लसूण पण तुम्हाला दाखवते मी. आणि हां, आम्ही ना आंब्याचे कलम लावले होते, तर हे बघा काय हो, हां आले आंब्याचे कलम छोटे छोटेचे अजून. तर इथं एक आहे, पुढे एक आहे. चपाती टाकते का कासवाला? कासव खाली पाण्यात असतं, दिसत नाही. कधी कधी ते असं वरती येतं तेव्हा दिसतं. कासवाला पण मिस्टर आहे ना, येताना रोज एक चपाती घेऊन येता आणि विहिरीमध्ये टाकता. एक कुत्र्याला आणतात, कारण इथं पण एक कुत्रा आहे, तर त्याच्यासाठी पण म्हणजे येताना आहे ना चपात्या पोळ्या सकाळी सकाळी घेऊन येत्या. तर हे ना कांद्याचे डोंगळे बी, कांद्याचं बी लावलेलं आहे मी ना, स्टँड खाली ठेवते. कांद्याचं बी आहे ना या फुलात असतं, तर तुम्हाला दाखवते जवळ. हे बघा, याच्यामध्ये कांद्याचं बी राहतं, काळं काळं असतं ते. अजून बी तयार नाही झालेलं आहे, कवळंच आहे हे फुल. आणि हे डोंगळे असे लावलेले डोंगळे.
आणि ही विहीर आहे आमची. पाणी भरताय मिस्टर तिकडे गव्हाला. चला तिकडे जाऊ आपण, त्या गव्हाकडे जाऊ. बऱ्याच दिवसांनी मी आले शेतामध्ये. कांदे लागण चालू होती ना त्यावेळेस मी काय आली नाही, कारण यायचं होतं मला पण काही जमलं नाही मला. हां, मी यात्रेला गेली होती ना जेजुरीला, त्यावेळेस ते कांदे लागले गेले. छान मस्त पाणी चालू आहे. आणि हा गहू. तर तुम्हाला समजलं असेल आज मी मळ्यामध्ये का आली आहे, कारण उद्या आहे मकर संक्रांत आणि उद्या आपल्याला सुगड पूजायची असते. तर सुगड म्हणजे तुम्हाला माहिती आहे, छोटे बोळकुळे असतात, त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या, हरभरा, ऊस, गाजर, बोरं हे सर्व काही टाकावं लागतं. तर ओंब्या घेण्यासाठीच मी आज मळ्यामध्ये आली आहे, कारण गव्हाच्या ह्या ज्या ओंब्या असतात ना तर ते आपल्याला लागतात. तर म्हटलं चला आपला घरचा गहू आहे तर घरचे आपण जे काही वस्तू असतात ते पण इथून घेऊ. इथं समोरच आहे ना बोराचं झाड पण आहे, तिथे पण जाणार आहे मी बोरं आणायला. ऊस तर नाही इथे कोणी लावलेला, पण हरभरा वगैरे आहे. तर म्हटलं चला मस्त आपल्या शेतामध्ये जाऊन घेऊन येऊ. आणि कसं वाटतंय, छान वाटतंय ना असं मळ्यामध्ये आल्यानंतर खूप दिवसांनी छानच वाटतं. तर हा गहू आहे ना जरापैकी म्हणजे बरा आहे, तिकडचा गहू थोडा कोवळा होता, तर यामध्ये दाणे पण तयार झालेले आणि जवळपास दहा बारा दिवसांनी हा गहू काढायला पण येईल. मग मशीननेच काढणार आहे, त्यावेळेस मी येईलच तुम्हाला दाखवेल मी गहू कसा काढतात मशीनमधून, बऱ्याच वेळेस दाखवलेलं आहे मी. तर छान आहे, मस्त आहे. चला आता मी ना थोड्याफार ओंब्या आहे ना तोडून घेते.
गव्हाच्या ओंब्या तर मी ना दहा पंधराच घेतल्या आहे, जास्त काही घेतल्या नाही, कारण दहाच लागतील फक्त, माझ्या पाच आणि तुळशीच्या पाच, कारण आपल्याला सुगड पुजताना तुळशीची पण सुगड पुजावी लागते, सुवासिनी असते ना तुळशी माता, आणि आपली स्वतःची. तर बोळकोळे मांडताना आपल्या स्वतःचे पाच आणि तुळशीचे पाच असं असे ना दहा बोळकोळे मांडावे लागतात. जर तुळशीचे बोळकोळे नसले तर तांदळाच्या राशी जरी ठेवल्या आणि त्याच्यावर सुगड ठेवली तर तरी पण चालतं. आता आहे ना खूप ऊन झालं आहे दुपारचं, कारण आम्ही घरातून निघालो दोन वाजता, आता अडीच वाजले असेल, अर्धा तास झाला आहे आम्हाला इथे येऊन. मिस्टर तिकडे गव्हाला पाणी भरताय आणि मी इथे सावलीला बसलेली आहे, कारण बरंच ऊन आहे म्हणून. तर त्यांचं पाणी भरून झाल्यानंतर मग आम्ही जेवण करू, कारण जेवण पण नाही केलेलं, खरं सांगते सकाळपासून तर काहीच खाल्लेलं नाही आहे मी पण नाही, आणि मिस्टरांनी लाडू वगैरे खाल्ला होता, पण मी तर काहीच खाल्लेलं नाही आहे आणि मला भूक पण लागली नाही, कारण काम पण खूप होतं, तर त्या कामामध्ये मला जेवायचं पण राहून गेलं. तर म्हटलं चला आता मळ्यात आलो आहे तर मळ्यात मस्तपैकी जेवण करू. एक दोन ताईंच्या मला मागे कमेंट आल्या होत्या, ताई मळ्यामध्ये मस्तपैकी जेवताना व्हिडिओ करा, तर म्हटलं चला आज तुमची मस्त फरमाईश पण पुरी करू. <laughs> तर जेवण करू आता आम्ही थोड्या वेळाने इथेच करू सावलीला मिस्टर आल्यानंतर. तर बघू आता येता येते इकडे पाणी लावून दिलं असेल त्यांनी बाऱ्यावरती, आणि आले आता, आले की जेवण करून घेऊ. आज आहे ना भोगीची भाजी बनवली सकाळी पूजाला सुकी, त्यानंतर पातळ थोडीशी रस्सा असलेली बनवली, कारण मिस्टरांना बाजरीच्या भाकरीसोबत त्यांना जास्त सुकी भाजी चालत नाही. तर मग मी ना थोडी रस्सा असलेली बनवली आणि त्याच्यासोबत मस्त मिरचीचा खरडा, खरडा नाही केलाय म्हणता नाही येणार खरडा, चटणीच बनवली, शेंगदाणा आणि लसूण मिर हिरव्या मिरच्या घालून शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तर जेवण करून घेऊ आता. अहो खूप ऊन लागलं मला, गव्हाच्या ओंब्या तोडल्या मी, पण बोर आणायला तिकडं लांब जावं लागेल ना, मग म्हटलं जेवण करून घेऊ. तुम्ही पाणी लावून दिलं का बाऱ्यावर?
आता जेवायला इकडं नाही बसता यायचं, तिकडं बसावं लागेल.
कुठं?
चिचाक
चिचाका जायचं का मग?
चिचाका जावं लागेल, कारण इकडं बसलो तिकडं बारा गेल्यावर इथून तिकडं जायला टाइम लागेल ना.
बरं चला मग, चला मग मी तिकडं येते.
चिचाका बसलो तर मग जवळ बसता येईल.
मस्त जेवायला आता एक कांदा घेते मी छानपैकी. आता आहे ना तिकडे चिंच आहे, मोठं चिंचाचं झाड आहे, तर त्याच्या खाली सावली पण आहे, तर आम्ही तिथेच जेवण करू. आणि चालता चालता कांदा पण घेतलाय काढून मी. इथे शेजारच्या वावरामध्ये ना कांदे लावलेले, लाल कांदे. तर हे लाल कांदे आहे ना लवकर लावले जातात. आमचे कांदे उन्हाळ कांदे आहे, तर ते उशिरा येतात. तर हा लाल कांदा छान लागतो खायला, मस्त जेवताना असा कांदा खायला मजा येते ना मळ्यामध्ये तो पण. तर पालकाचं झाड आणि शेजारी ना छोटे छोटे मस्त कोबीचे झाड आहे, मस्त लावलेले आहे. आणि हा लसूण आहे, लसणाची हिरवी पात, याची चटणी खूप भारी होते. पातीची चटणी पूजाला तर खूप आवडते, मी जाताना घेऊन जाणार आहे. आंब्याचं झाड
बरं आहे का भाऊ?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हं?
खूप छान वातावरण आहे. ही चिंच, चिंचा नाही दिसत आहे. मिस्टरांनी डब्याची पिशवी कुठे ठेवली काय माहिती नाही, पण खूप छान आहे ना, हवा पण छान मस्त सुटली आहे आणि अशी सावली आहे इथे, तर मस्त वाटतंय ना अशा ठिकाणी जेवायला छान वाटतं. तिकडे ठेवलाय डब्बा.
इथे ना मोठं आंबट चिंचाचं झाड आहे, तर त्याची सावली खूप मोठी सावली आणि खाली तिथे शेजारीच आहे ना हे सर्व काही वावरच आहे, तर त्यामध्ये काही पीक पेरलेलं नाही आहे पण इथे. तर इथंच आता मी आणि मिस्टर येत आहे, तर आम्ही दोघे पण इथेच जेवण करून घेऊ. आणि माझ्या मागचं दृश्य बघा, खूप छान अशी मस्त नारळाची झाडं, क्रिसमस ट्री पण आहे खूप मोठं. आणि कुत्रंही आलं होतं इथे, तर मग मी त्यालाही चपाती दिली. आणि आता आम्ही जेवण करायला बसलोय. छान अशी मस्त भोगीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, चपाती, भाकरी.
चला जेवण करायला.
जेवा जेवा.
असं शेतामध्ये बसून जेवण करायला खरंच भारी वाटतं. तर आम्ही कायमच येत असतो आणि बऱ्याच ताईंची कमेंट होती की ताई शेतामध्ये जाऊन डब्बा वगैरे नेऊन तिथे जेवण करून दाखवा. तर मग म्हटलं चला आज आलोय तर जेवण करून घेऊ. आणि इथेच आहे ना चिंचाचं खूप मोठं हे झाड आहे, तर मला आहे ना एक दोन चिंच इथं दिसल्या आणि म्हटलं चला तोडून तरी बघू. पण मग मी ना हात पुरत नव्हता माझा, मी तोडायचा प्रयत्न करत होते.
बापरे, चिंच तोडायला आहे ना उड्या माराव्या लागल्या, पण कच्च्या आहे. मला वाटलं पिकलेल्या असतील, पण कच्ची आहे. कच्ची चिंच मला नाही आवडत एवढी, तर तोडल्या मी. हे बघा कच्च्या चिंचा आहे ह्या.
जेवण झाल्यानंतर मग मिस्टरांचं पाणी पण भरून झालेलं होतं आणि आता इथून थोडासा आहे ना लसूण घेते, लसणाची हिरवीगार पात, तर याची ना चटणी खूप भारी होते. मी तुम्हाला आहे ना घरी गेल्यानंतर दाखवेल एक दिवस करून, पूजाला खूप आवडते.
कशी झाली मग?
नवीन झाली डायरेक्ट.
तुला असं वाटतंय नवीच आहे?
हम्म नवीन आहे.
छान निघाले ना, मस्त झाले ना?
ही पॅ ही पॅन्ट आवडायची फिटिंग बिटिंगला मला, घालता येत नव्हती नाही का, कलर गेला होता तिचा.
हां, पण आता किती भारी झाली ना.
आता एकदम भारी झाली.
सुकली का पूर्ण, वाळली ना?
वाळली. ठेवू का मध्ये कपाटात?
हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, कारण पोंगे तळायचे. हे पोंग्याचं पॅकेट मी आणलं होतं, दहा रुपयाचंच आहे फक्त. तर हे पोंगे ना लहानपणी आम्ही खूप खायचो, खूप छान लागतात. किराणा दुकानामध्ये असतात पोंगे. आणि राहुलला खायचे होते तर त्याचं सकाळीच चालू होतं पोंगे तळ, पण म्हटलं मी ना मळ्यातून आल्यावर तळते. तर मळ्यातून आल्यानंतर मग मी ना थो थोडा आराम केला, कारण मला आहे ना थोडंसं ऊन लागलं आणि मला ऊन सहन नाही होत. थोडं जरी ऊन लागलं ना तर मग माझं डोकं दुखतं आणि खरंच माझं डोकं दुखत होतं. मग मी ना मेडिसिन घेतली, जरा वेळ झोपली, आराम केला. माझे डोळे बघा, तर अजून पण असं फ्रेश वाटत नाही मला, पण म्हटलं चला इव्हिनिंगची वेळ होती, उठली, देवपूजा, घराची साफसफाई, सर्व काही काम आवरायची होती, टेरेसवरचे कपडे काढायचे होते, अजून भांडी तर लावायचीच बाकी आहे. याच्यात भांडी आहे, जाळीत भांडी आहे. तर म्हटलं आता पटापट हे आवरून घेते, पोंगे तळते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर चला.
तर इथं बघा छोटे छोटे हे पोंगे तेलात टाकल्यानंतर खूप छान असे मस्त फुलतात आणि खूप छान लागतात. तर चला इथेच आता व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.